नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत थंडीमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे ते म्हणजे मुरमुरा लाडू. पण एखाद वेळेस काय होतं की मुरमुरा लाडू लवकर बांधला जात नाही, वळला जात नाही आणि जरी तो बांधला गेला तर फार कडक असा होतो, मग दातानेही तुटत नाही, मुलंही खायचा कंटाळा करतात. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, पाहूयात. तर मुरमुरा लाडू बनवण्यासाठी इथे मी असे हे पॅकिंगचेच मुरमुरे घेतले आहेत. पॅकिंगचे मुरमुरे मस्त असे कुरकुरीत असतात. तुमच्याकडे जर असे सुटे मुरमुरे असतील तुम्ही तेही घेऊ शकतात, काही हरकत नाही. त्यानंतर आता आपण इथे मुरमुरेचे लाडू बनवण्यासाठी प्रमाणात घेणार आहोत जिन्नस. तर वाटीचं प्रमाण घेतलं आहे मी. तर या वाटीनुसार आपण इथे मुरमुरे मोजून घेऊयात. तर मी इथे 3 वाटी एवढे हे चुरमुरे घेणार आहे. एक वाटी, आता ही दुसरी वाटी घेऊयात. त्यानंतर घेऊयात तिसरी वाटी. आणि वाटीच्या प्रमाणाने मी इथे हे 3 वाटी एवढे मुरमुरे घेतले आहेत. आणि त्याच वाटीने आता आपण गूळसुद्धा मोजून घेऊयात. तर इथे मी गूळ असा चिरून घेतलेला आहे. तर पाऊण वाटी एवढा हा चिरलेला गूळ आहे. 3 वाटी मुरमुरे आणि पाऊण वाटी गूळ, अर्ध्या वाटीच्या थोड्याशा जास्त आहे. थोडंसं गोड हवा असेल तर 1 वाटी एवढाही गूळ घेऊ शकता. 1 वाटीला थोडासा कमी गूळ घेतला तरीही चालेल, थोडंसं गोड हवा असेल तर. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली आणि सर्वात आधी आपण थोडेसे मुरमुरे गरम करून घेऊयात. पॅकिंगचे मुरमुरे आहेत, थोडेसे कुरकुरीतच आहे, पण अजून थोडेसे शेकून घेऊयात. तर उलथाण्याने असं खोलवर उलथाणं घेऊन मग मुरमुरे असे उलटपालट करायचे, नाहीतर काय होतं की थोडेसे मुरमुरे खाली लागतात किंवा वरवरचे मुरमुरे असे पलटले जातात आणि खालचे मुरमुरे असे थोडेसे लालसर होतात. तर हे पहा, आता मुरमुरा एक चुरून पाहिला तर मस्त अशी याची पावडर होते, म्हणजे मस्त कुरकुरीत असे झाले आहेत. आता हे मुरमुरे आपण एका ताटात काढून घेऊयात आणि त्याच कढाईमध्ये आता 1 चमचा एवढं साजूक तूप घेऊयात. तूप असं सर्व बाजूनी कढाईला थोडंसं असं लावून घेऊयात, म्हणजे गूळ लवकर चिपकणार नाही आणि लाडूला मस्त अशी चकाकीही येते. आणि तुपावरच आता चिरलेला गूळ घालून एकसारखा आपण हे हलवत राहूयात. गूळ वितळेपर्यंत एकसारखं उलथाण्याने आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. हे पहा, आता गुळाचा थोडासा असा पाक झाला आहे. तर सुरुवातपासून तर आत्तापर्यंत मी मंद आचेवरच हे वितळून घेतलं आहे. जास्त आपल्याला मोठ्या आचेवर वितळून घ्यायचं नाही आहे. आता मुरमुऱ्यासाठीचा पाक बरोबर आहे का हे कसं चेक करून पाहायचं, तर पाण्यात असा हा पाक टाकायचा आणि जर त्याची गोळी होत असेल तर समजायचं की मुरमुऱ्या लाडूसाठी पाक बरोबर आहे. पण हे पाण्यात घातलं थोडंसं पसरतंय, म्हणजे अजून आपण अर्धा मिनटं याला शिजवून घेऊयात. आणि आता अजून अर्ध्या ते 1 मिनटानंतर पुन्हा पाण्यात हा पाक चेक करून पाहूयात.
तर हे पहा, आता याची अशी गोळी बांधल्या जाते. उचलून पाहूयात तर लगेच उचलल्या जाते. हे पहा, अशी पाकची गोळी होते की समजायचं की मुरमुरा लाडूसाठी हा पाक योग्य आहे. अगदी बरोबर असा पाक झाला आहे. गॅस अजून पण मंद आचेवरच आहे. आणि मग यावर घालूया आता मुरमुरे. आणि मुरमुरं घातल्यावर एकसारखं हे मिक्स करायचं आहे. अजिबात गॅस आपल्याला मोठ्या आचेवर करायचा नाही आहे. आणि गॅस आता बंद करूयात. सर्व हे मिक्स झालं आहे. गॅस बंद केला. यावर अगदी थोडासा पाण्याचा शिंपडा मारायचा किंवा पाण्याचा असा ओला हात करून घ्यायचा आणि मग जेवढा आपल्याला लाडू बांधायचा आहे तेवढे हे मुरमुऱ्याचं मिश्रण उचलून अगदी अलगद हाताने हा लाडू बांधायचा. हे पहा, जास्त प्रेस न करता अगदी पटकन असा हा लाडू वळला जातो. पाण्याचा थोडासा हात लावायचा. तर तुम्ही पाहू शकता पटकन असा हा मुरमुऱ्याचा लाडू गोलसर वळला गेला. जर नवशिके असाल, पटकन बांधल्या जात नसेल किंवा हाताला चटके लागत असेल तर आकार देण्यात वेळ वाया घालवू नका. म्हणजे काय होतं, हे थंड झालं ना तर लाडू वळल्या जात नाही. नवशिक्यांसाठी सांगते. तर हे पहा, अजिबात लाडू वळल्या जाणार नाही. म्हणून काय करायचं, हे पुन्हा गॅसवर ठेवायचं आणि गॅसवर अजून थोडंसं गरम करून घ्यायचं मंद आचेवर. आणि मंद आचेवर गरम केल्यानंतर गुळही पुन्हा वितळतो. मग हात पाण्याने अजून ओला करायचा किंवा थोडासा शिंपळा द्यायचा आणि बसेल तेवढं मिश्रण घेऊन त्याच पद्धतीने लाडू वळून घ्यायचा. तर आपला शेवटचा लाडू होता. आणि कढईसुद्धा अशी मग गुळाने थोडीशी कडक होते, मग धुवायलाही थोडंसं कठीण जातं. मग काय करायचं तेही तुम्हाला पुढे सांगतेच मी. तर आता आपण इथे सर्व लाडू वळून घेतलेत. हे पहा, शेवटचा लाडूसुद्धा किती मस्त गोलसर असा आला आहे. अजिबात हे लाडू कडक नाहीत किंवा असे फुटणार नाहीत. आपण जोपर्यंत हाताने फोडत नाही तोपर्यंत सुद्धा हे लाडू फुटणार नाहीत. एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते. गुळाचा पाक जर जास्त वेळ शिजला किंवा मोठ्या आचेवर कडक करून घेतला तर लाडूसुद्धा थंड झाल्यावर फार कडक असे होतात. तर आपण थोडंसंच हाताने जोर दिला आणि पटकन असा लाडू फुटला. तर हे पहा, मस्त असे खुसखुशीत आणि कुरकुरीत मुरमुऱ्याचे लाडू झाले आहेत. तर आता कढाई आपण कशी साफ करून घ्यायची, तर यातच घालायचे थोडेसे दूध. जास्त लाडू करून झाले असतील तर कढईला फार गूळ लागतो, मग ते लवकर निघत नाही. त्यासाठी काय करायचं की असं थोडंसं दूध घालायचं आणि गॅसवर कढाई ठेवायची, थोडंसं मंद आचेवर हे गरम करत राहायचं आहे. जिथे जिथे गूळ लागला असेल तिथे तिथे असं हे दूध पसरवायचं आणि मग 1 ते 2 मिनटं असं केल्यानंतर पुन्हा हे दूध एखाद भांड्यात ओतून घ्यायचं. पटकन कढाई साफ होऊन जाते. नसेल दूध वापरायचं तर तुम्ही यात पाणीही घालू शकता. पाणी घालून 2-3 मिनटं पाणी गरम करून घ्या, कढाई पटकन साफ होऊन जाते. तर तुम्ही पाहिलेत, आपण परफेक्ट असे लाडू तयार केलेत. अजिबात पाक कच्चाही राहिला नाही किंवा पुढे जाऊन लाडू कडकही झाले नाहीत. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.